नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आता आपण या <clears throat> YouTube चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण <clears throat> या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील एकमेव चाळीसगाव या तालुक्याचा समावेश करण्यात आलेला आहे. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या मतदारसंघाला क्रमांक 17 दिलेला आहे आणि जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात हा चाळीसगाव विधानसभा मतदारसंघ दक्षिणेकडे येतो, म्हणजे खालच्या बाजूला आपल्याला इथं दिसतो आहे. ॲरोच्या माध्यमातून आपण तो चाळीसगाव विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातून भाजपचे मंगेश चव्हाण हे विजयी झाले होते. त्यांना 86,515 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे राजीव देशमुख यांना 82,228 मते मिळाली होती. अशा प्रकारे 4,287 मताच्या मताधिक्याने भाजपचे मंगेश चव्हाण हे या 2019च्या विधानसभा निवडणुकीत या चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014 आणि 19 या दोन्ही निवडणुकीमध्ये या चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ला या 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वांनी आपले उमेदवार दिले होते. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप, शिवसेना यांची युती आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपचाच उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाला होता. 1999 पासून या मतदारसंघातून 2009चा अपवाद वगळला तर भाजपचा उमेदवार विजयी होत आहे.
2014ला उन्मेष पाटील भाजपचे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजीव देशमुख यांचा पराभव केला होता आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये उन्मेष पाटील हे भाजपकडून जळगाव <clears throat> Lok Sabha मतदारसंघाचे उमेदवार होते आणि ते तिथून विजयी झाल्यामुळं 2019ची जी ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक झाली त्यामध्ये मग मंगेश चव्हाण यांना भाजपने उमेदवारी दिली. संपदा पाटील या उन्मेष पाटलांच्या पत्नी यांना देखील या मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी चर्चा सुरू होती 2019ला, परंतु मंगेश चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली आणि मंगेश चव्हाण यांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे राजीव देशमुख जे 2014मध्ये देखील उमेदवार होते त्यांचा पराभव केला. आता मताधिक्य बघितलं तर भाजपचे उमेदवार इथं 2014च्या निवडणुकीमध्ये जवळपास 10-12 हजाराच्या 22 हजाराच्या मताच्या मताधिक्याने निवडून आलेल्या दिसून येतात, परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे मताधिक्य कमी झालेलं आपल्याला दिसून येत आहे आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून पुन्हा भाजपचा उमेदवार निवडून येईल का की राष्ट्रवादी काँग्रेसचा निवडून येईल यावरती जे महायुती आणि महाआघाडी जे समीकरण सध्या लोकसभा निवडणुकीच्या पुढे निर्माण झालेलं आहे तेच ऑक्टोबर 2024च्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील कायम राहील का यावरती या विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.